अनोख्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. काय नेमका प्रकार आहे? सगळे तर म्हणत आहेत की याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे. राजकीय षडयंत्र आहे हे सगळ्या सर्वसामान्य जनतेला, टेंभुर्णीमधील नेते मंडळींना सगळ्यांना माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे. परंतु हे षडयंत्र नेमकं कुणाचं आहे, याच्या मागे नेमका कुणाचा हात आहे?
राजकारण षडयंत्र कोणाचं जे करणार आहे ते त्यांना करू द्यात, परंतु हा प्रश्न जनतेचा आहे, टेंभुर्णी शहरातल्या माझ्या माता भगिनींचा आहे, माय माऊलींचा आहे. कारण त्या रस्त्या चांगला झाल्यानंतर चांगला म्हणता येणार नाही, काम तसं निकृष्टच आहे. कारण सुरुवातीपासून माझी तक्रारी आहेत, मी अनेक वेळा तक्रारी निवेदनं पाठवलेत, कारण ह्याच्यावरती मुरमाचा कसलाही थर नाही आहे. हे सगळे काळी माती जुनीच, ह्यातून काढलेली माती ह्यातच टाकलेली आहे. हा मोठा भ्रष्टाचार झालेलाच आहे ऑलरेडी सुरुवातीलाच करतानाच. परंतु कोणाचं राजकारण कोणाशी देणे, आम्हाला जनतेला देणे घेणं नाहीये. कोण राजकारण करतंय का ना करतंय त्याचंही देणे घेणं नाही. परंतु आम्हाला हे जे आहे मास जे स्ट्रीट लाईट बसवलेत टेंभुर्णी शहरातून, एक वैभवाचं प्रतीक तर आहेच, परंतु जनतेची, माय माऊलीची, माता भगिनींची, शाळकरी मुलांची ही गैरसोय होते. सध्याला अंधार पडतो रस्त्यावर. या उद्या काय रोड रोमिओ असतील, काय परगावातील लोक असतील, आता या टेंभुर्णी शहरात MIDC मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे लोक बाहेरगावची बिहारी कामगार, उत्तर प्रदेशातील असतील, UP MPची लोक आले, ते लोक काय नशापान करतात. रस्त्यात जाताना माझ्या माता माऊलीला त्रास होऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपलं काय बाजारहाट करायचा असेल त्या महिला संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर रात्रीच त्या मार्केटला येतात, त्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे हा स्ट्रीट लाईट लवकरात लवकर राजकारण बाजूला ठेवून माझ्या जनतेच्या टेंभुर्णी शहरातल्या लोकांची गैरसोय दूर करावी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा रस्ता झालाय, कॉन्क्रिटीकरण झालंय, परंतु आज वाहनांना स्पीड राहिलेला नाही. लोक स्पीडमध्ये येतात, काही ठिकाणी उतार आहेत, अशा ठिकाणी तुम्हाला स्पीड ब्रेकर नसतील करायचे तर कमीत कमी किमान झेब्रा क्रॉसिंग तर करण्यात यावं. आणि ज्या स्ट्रीट लाईट बसवलेत त्या स्ट्रीटमध्ये तो गॅप आहे, त्या गॅपमधून काही मुखात जनावर येतात, कुत्री येतात, काय फॅन्ड्री येतात, कोण वाहन जातं, ते वाहन स्पीडमध्ये असतं, त्या वाहनाला धडकून ते वाहन अपघात होऊन अनेकांना त्याचा नाहक त्रास झालेला आहे. एखादं हाड मोडलं, कोणाचा पाय मोडला, कोणाचं डोकं फुटलं, असे प्रकार घडलेले आहेत. हेही गैरसोय आहे. ही गैरसोय सुद्धा लवकरात लवकर दूर करावी अशी आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब, आई काँग्रेस यांच्या माध्यमातून भविष्यात लवकरात लवकर नाही बसवले तर येत्या 15 दिवसानंतर आम्ही अनोखं आंदोलन अजून वेगळ्या प्रकारचं करू.
हे तुम्हाला एक इशारा देतोय आणि प्रशासनाने वेळेत जागं व्हावं आणि माझ्या टेंभुर्णी शहरातील तमाम नागरिकांची गैरसोय दूर करावी एवढी विनंती करतोय आणि ह्या आंदोलनाचा इशारा देतोय.
बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती धडक बोलणारी शिवसेना आहे अशी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशभरामध्ये ओळख आहे. तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे की हा रोड जो आहे, या लाईटी ज्या आहेत, याच्यामध्ये एक भ्रष्टाचार झालेला आहे. ती भ्रष्टाचार करणारे कोण राजकीय मंडळी आहेत, काय सांगाल?
बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला 80% समाजकारण, 20% राजकारण ह्या हेतू शिकवल्यामुळं आम्हाला राजकारण पडायचं नाही कोणाच्या, कोण भ्रष्टाचार आहे कोण काय आहे तेच प्रशासनानं त्याच्यावरती कारवाई करावी, रस्त्याचं का चौकशी लावावी प्रशासनानं. केंद्रीय गडकरी साहेबांना बी निवेदन पाठवले, अजून सुद्धा निवेदन पाठवू. आता 4 तारखेनंतर जून नंतर कोणा सरकार येते त्या काळात आम्ही त्या पुढच्या गोष्टी करू. परंतु आज जर राजकारण झालं असेल किंवा कोणाला मलिदा मिळाला असेल ते चौकशी शासनानं करावी. आणि आम्ही सामाजिक काम करतोय, आम्हाला समाजाचं देणं घेणं आहे, आम्हाला भ्रष्टाचार देणं घेणं नाही. जर भ्रष्टाचार हुडकून काढा असेल त्याला प्रशासनानं काढावा आणि त्यासाठी आम्ही आंदोलन करू. त्याच्या आम्ही प्रश्न उपस्थित केलाय, त्याच्यावर प्रशासनानं ते शोधून काढावं आणि त्याच्यावर कारवाई करावी.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज अनोखं असं आंदोलन करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत सुरेशजी लोंढे होते, शिवसेनेचे नेते प्रमोदजी कुटे होते, भाऊ महाडिक होते. या सगळ्यांच्या माध्यमातून या रस्त्यामध्ये लाईटीमध्ये एक भ्रष्टाचार झालेला आहे असं एक वक्तव्य करण्यात आलेलं आहे. परंतु नेमकं या भ्रष्टाचाराच्या मागे नेमकं कोण आहे, याच्या मागे नेमका कुणाचा हात आहे हे अद्यापपर्यंत समोर आलेलं नाही. परंतु याच्या मागे काहीतरी षडयंत्र चालू आहे ज्याच्या माध्यमातून अद्यापर्यंत गेल्या एक वर्षापासून टेंभुर्णी शहरामध्ये लाईटी लागलेल्या नाहीत. टेंभुर्णी शहर आतापर्यंत अंधारामध्ये आहे, म्हणजे रस्ता पूर्ण अंधारामध्ये आहे असं मात्र या ठिकाणी एकंदरीत चित्र दिसत आहे. तुम्ही हे सगळे चित्र जे आहे ते कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने या ठिकाणी टेंभुर्णी शहरामधला जो रस्ता आहे तो रस्ता अंधारमय झालेला आहे, अंधारामध्ये रस्ता सापडलेला आहे. तर याच्या मागे नेमकं काय षडयंत्र आहे याचा देखील येणाऱ्या काळामध्ये उलगडा होणार आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा New Marathi.